नमस्कार मंडळी, हा TRPचा जमाना आहे. TRPच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. याचाच एक भाग म्हणून झी मराठीवर सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. येत्या 15 मार्चपासून चल भावा सिटीत हा नवा कोरा कार्यक्रम झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला आला, तर दोन नवीन मालिका लवकर झी मराठीवर दाखल होत आहेत. तर गेल्या 16 मार्चला झी मराठीवरून पुन्हा कर्तव्य आहे आणि अपी आमची कलेक्टर या दोन लोकप्रिय मालिका ऑफ एअर झाल्या. या दोन मालिकांच्या जागेवर आता देवमाणूस भाग 3 ही मालिका झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. देवमाणूस मधला अध्याय सुरू होणार आहे घरोघरी, देवमाणूस परत येतोय, खबर आहे खरी असं म्हणत झी मराठीने देवमाणूस 3चा एक टीजर शेअर केला आहे. यासोबतच सूड आणि प्रेमाच्या या अजब खेळात काय निवडेल नागकन्या असं म्हणत इच्छाधारी नागिन या मालिकेचा टीजर सुद्धा प्रदर्शित केला आहे. तर चल भावा सिटीत या रियालिटी शो नंतर देवमाणूस 3 आणि इच्छाधारी नागिन या दोन मालिका लवकर झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर या दोन मालिकांना कोणता स्लॉट दिला जातो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या दोन नव्या मालिकांसाठी तुम्ही किती इंटरेस्टेड आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.